आज आनंद हा झाला साऱ्या भजनी परिवाराला. आज आनंद हा झाला साऱ्या भजनी परिवाराला. सारे ज्येष्ठ बुवा मिळून गेले अलिबाग सहलीला. सारे ज्येष्ठ बुवा मिळून आले अलिबाग सहलीला. सारे ज्येष्ठ बुवा मिळून आले अलिबाग सहलीला.
नमस्कार मित्र हो, जय हरी विठ्ठल. World Of Konkan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आमचा मुंबई भजनी बुवांचा सहलीचा दुसरा दिवस. आम्ही सर्वजण Alibaug blue sea residency hotel मध्ये मुक्काम करून आता सकाळी नागाव समुद्रकिनारी फेरफटका मारण्यासाठी जात आहोत. यामध्ये सुप्रसिद्ध बुवा श्री प्रमोदजी हरियान, बुवा श्री अरुणजी राणे, बुवा श्री रामचंद्र पारसेकर, बुवा श्री महेश जगताप आणि इतर सहकारी सोबत आहेत. आता समुद्रावरून फेरफटका मारून ब्लू सी हॉटेलमध्ये सकाळच्या अल्पोपहारासाठी येत आहोत. सर्व भजनी कलावंत सकाळच्या नाश्त्याला मिसळपाव चा आस्वाद घेत आहेत. मस्त वातावरण आहे. अधूनमधून पाऊस पडत आहे.
World Of Konkan YouTube चॅनलच्या माध्यमातून ह्या भजनी बुवांची अलिबाग पावसाळी पिकनिक तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. सकाळची न्याहारी, झणझणीत मिसळ पाव आणि मिसळवर ताव मारणारे सगळे भजनी कलावंत, मिसळ पाववर ताव मारणारे भजनी कलावंत, ह्यांका अजून काय देऊक नाही हा.
आता आम्ही पोहण्यासाठी स्विमिंग टँकमध्ये मजा घेण्यासाठी जात आहोत.
हो.
आज पाणी वाढलं, बरंच वाढलं पाणी.
एक दोन तीन.
अरे झाले सगळे सगळे. राजा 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 बाजूला, अरे राजा बाजू, राजा बाजू.
आबांना जरा घ्या हा.
विक्रम भाऊ काय गेले?
जय हो, जय हो, जय हो,
जय हो, जय हो भोलेनाथ, जय हो, जय हो भोलेनाथ, हर हर महादेव,
जय हो, जय हो भोलेनाथ महादेव, हर हर महादेव.
हर हर गंगे, हर हर गंगे.
तुम्हाला पण घ्या.
हाय हाय, मी आहे.
ते का बरोबर सगळ्यांना होतात बघा जजमेंट. मोबाईल मोबाईल पोहता की मोबाईल पोहता का?
नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका आणि या चॅनलचा आनंद घ्या. हे आमचे रसम भाऊ यांना सहकार्य करा.
अरे महाराजा.
आता भजनी कलावंत स्विमिंग टँकमध्ये खूप मजा करून थकलेले असल्यामुळे दुपारच्या जेवणासाठी तयार आहेत. जेवणामध्ये मटण, कोंबडी वडे, गरमागरम जेवणाचा खूप आनंद घेत आहेत. इकडेही काही बुवा जेवणाच्या प्रतीक्षेत आहेत. खरंच खूप सुंदर नियोजन आहे.
अजय नको.
ब्लू सी हॉटेलचे मालक श्री संतोष शिर्के साहेब यांनी आमची चांगल्या प्रकारे राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था केली होती. त्यांचे आमच्या भजनी कलावंताकडून लाख लाख आभार. आता परतीच्या प्रवासाला मुंबईला निघालो आहोत. आमचे गाडीचे सारथी बुवा श्री सुनील लब्दे करीत आहेत. सर्व ज्येष्ठ बुवा आणि कलावंत गाडीमध्ये स्थानापन्न झालेले आहेत. त्यानंतर गाडीचे मालक ड्रायव्हर यांनी आता गाडीचा ताबा घेतलेला आहे. गाडी मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे.
समोर सुंदर अशी प्रवासादरम्यान पाण्यामध्ये कमळे फुललेली दिसत आहेत. यालाच म्हणतात कोकणभूमी.
आज आनंद हा झाला साऱ्या भजनी परिवाराला, आज आनंद हा झाला साऱ्या भजनी परिवाराला.
आता सुप्रसिद्ध बुवा श्री चंद्रकांत देसाई हे गाडीमध्ये गजर सादर करीत आहेत.
सारे ज्येष्ठ बुवा मिळून गेले अलिबाग सहलीला, सारे ज्येष्ठ बुवा मिळून आले अलिबाग सहलीला, सारे ज्येष्ठ बुवा मिळून आले अलिबाग सहलीला. बुवा भजन सम्राट श्री लोकरे भगवान, श्री लोकरे भगवान, बुवा रामदास कासले आले मदाळवान घेऊन, आले मदाळवान घेऊन. भजन महर्षी बागवे बुवा, भजन महर्षी बागवे बुवा आले संगीत घेऊन साथीला. सारे ज्येष्ठ बुवा मिळून आले अलिबाग सहलीला, सारे ज्येष्ठ बुवा मिळून आले अलिबाग सहलीला. बुवा गुरव लक्ष्मणा गुरुदासांची देती आठवण, गुरुदासांची देती आठवण. बुवा प्रमोद हरियाणा गायन विनोदाची खान, गायन विनोदाची खान. सरस्वतीचा वर आहे, सरस्वतीचा वर आहे, मुनगेकर बुवांच्या आवाजाला. सारे ज्येष्ठ बुवा मिळून आले अलिबाग सहलीला, सारे ज्येष्ठ बुवा मिळून आले अलिबाग सहलीला. श्री सुरेंद्र परब सखी वादक उत्तम, सखी वादक उत्तम, एक हौसी कलाकार श्री चंद्रकांत रासम, श्री चंद्रकांत रासम. चिले बुवांचं परीक्षण, चिले बुवांचं परीक्षण, धडे देती शिष्य गणाला. सारे ज्येष्ठ बुवा मिळून आले अलिबाग सहलीला, सारे ज्येष्ठ बुवा मिळून आले अलिबाग सहलीला, सारे ज्येष्ठ बुवा मिळून आले अलिबाग सहलीला.